सोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये आणि ते हॉस्पिटल धर्मदायी व्हायला हवं.
डॉक्टर घैसास जे आहेत त्यांनी जो हा निष्काळजीपणा दाखवलाय आणि रुग्णालय प्रशासनाने, माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि ते नक्कीच देतील. आणि मी अशी मागणी करते सगळ्यांना, जनतेला मी असं आवाहन करते, साहेबांना विनंती करते की त्यांनी ते घैसास डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासन यांना कडक कारवाई करून त्वरित याच्यावरती काहीतरी उपाय करावा.
नाही, काय वाटतं, काय नेमकं कारण असावं?
हे मुद्दामून करण्यात येत आहे, कारण काय आहे, हे महाबोधी बुद्धविहार हे जागतिक कीर्तीचं बुद्धविहार आहे. तिथे प्रचंड प्रमाणामध्ये परदेशातून लोक येतात, त्यांच्या अत्यंत आणि त्या भावनांबरोबर खेळलं जात आहे आणि तिथे अनेक प्रकारचे
काय सांगाल? नितीन, नक्की काय सांगाल? आपल्या पुण्यामध्ये गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी लहुजी सेना आक्रमक झाली आहे, आताचे काय अपडेट्स आहेत?
सरकारला इशारा आहे, केंद्र सरकारला आणि बिहार सरकारला, की तुम्ही आमच्या
या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या गेटवर कार्यकर्ते आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे हे दोन कार्यकर्ते आहेत लहुजी शक्ती सेनेचे, ते हॉस्पिटलमध्ये गेले, त्यानंतर हॉस्पिटलच्या टेरेसवरती चढलेले आहेत. टेरेसवरती चढून ते जो हॉस्पिटलचा बोर्ड आहे त्या नाम फलकावरती बोर्डवरती चढलेले आहेत, त्यांनी कपडे काढलेले आहेत, अर्धनग्न अवस्थेत ते आंदोलन करतायत. त्यांच्या डोक्यावरती लहुजी शक्ती सेनेची टोपी आहे, गळ्यात त्यांचे बॅच आहेत, पंच आहेत त्यांच्या संघटनेचे आणि तिथून ते आंदोलन करतायत, घोषणाबाजी करतायत. हॉस्पिटल प्रशासनावर कारवाई व्हावी, गुन्हा दाखल व्हावा अशी त्यांची मागणी आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटलचे लोक असतील, त्याचबरोबर पोलीस असेल, ते टेरेसवर पोहोचलेले आहेत आणि त्या कार्यकर्त्यांशी बोलत आहेत. या दोन कार्यकर्त्यांची पोलिसांचं हॉस्पिटल प्रशासनाचं बोलणं चालू आहे, त्यांना खाली उतरण्याची विनंती केलेली जात आहे, मात्र ते